नमस्कार, जय महाराष्ट्र. तर परत आपला आजचा व्हिडिओ जो आहे तो पण त्याच योजनेवर आहे ज्या योजनेवर आपण आज एक महिना झालं काम करत आहोत. ही योजना आहे आपली मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना. तर सर्वांनाच माहिती आहे की आतापर्यंत जवळजवळ 1 कोटी 5 लाखापेक्षा जास्त महिलांना ह्या योजनेचा लाभ मिळणार आहे. त्या महिलांचे फॉर्म अपलोड झालेले आहेत, मी हे आधी सांगितलंय. त्यातल्या मी काल अजून एक दुसरा व्हिडिओ काल बनवलेला होता की किती महिलांच्या अकाउंटला 1 रुपया आला जेव्हा रंगीत तालीम घेतली गेली, म्हणजे ते अकाउंट तुमचं व्यवस्थित आहे का, अकाउंट आणि आधार लिंक आहे का, ते सर्व त्यांनी सर्च केलं. आणि जवळजवळ काल बऱ्याच म्हणजे जवळजवळ 1 कोटी महिलांच्या अकाउंटला 1 रुपया टाकून त्यांनी चेक केलेला आहे की तुमच्या अकाउंटला पैसे येतात का सरकारने. तर मी याच्यावर ऑलरेडी भरपूर अपलोड केलेले आहेत व्हिडिओ आपल्या चॅनलवरती. पहिल्यापासून फॉर्म म्हणजे तुम्ही फॉर्म भरते वेळेस तुम्हाला डॉक्युमेंट्स काय लागणार आहे तिथपासून ते कालच्या अपडेटपर्यंत म्हणजे तुमच्या अकाउंटला 1 रुपया येईपर्यंतचे आपले व्हिडिओ सर्व अपलोड आहेत. तुम्ही जाऊन एकदा आपल्या चॅनलला व्हिजिट करा आणि नक्कीच चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब सुद्धा करा. शेअर जरूर करा, जेणेकरून आपण जे व्हिडिओ बनवतोय, ज्या योजनेवर आपलं काम आहे ते सर्व योजनांचे व्हिडिओ आणि त्याचबरोबर ह्या योजनेचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा जो आहे तो तळागाळातल्या महिलांपर्यंत जाईल. तर आजची जी अपडेट आहे ती अशी आहे की बऱ्याच महिलांचे मला फोन येत आहेत की ॲप बंद आहे, नारीशक्ती ऐप बंद आहे, वेबसाईट पण चालत नाहीये, मग आता आम्ही फॉर्म कसे भरायचे, काय करायचं. तर काय होतं, काय झालं माहितीये का, ह्या योजनेचा बऱ्याच लोकांनी अगोदर खूपच निगेटिव्ह प्रचार केला होता, त्यामुळं बऱ्याच महिलांनी फॉर्म भरलेले नाहीत, कारण त्या महिलांना विश्वास नव्हता की खरंच अकाउंटला पैसे येतील का म्हणून. आणि जेव्हा आता कळलं की 17 तारखेला पैसे येणार आहेत आणि जेव्हा सरकारने चेक केलं की हा 1 रुपया टाकून की अकाउंटला पैसे येतात का, तेव्हा आता बऱ्याच महिलांचे डोळे उघडलेले आहेत आणि त्या म्हणतात की आता आम्हाला फॉर्म भरायचा आहे. पण आता त्याच्यामुळं काय झालेलं आहे, परत वेबसाईट आपली हँग झालेली आहे. आणि त्याच्यामुळं काय होतंय, सर्व एकाच वेळेस जर आपण ऑनलाईन त्या वेबसाईटवर असू तर ती वेबसाईट चालणार नाही, बरोबर, ओपन होणार नाही. तर ज्या महिलांना फॉर्म भरायचा आहे त्यांनी काय करा, रात्री आणि सकाळी लवकर उठून थोडंसं बघा की वेबसाईट चालते का आणि तेव्हा तुमचा फॉर्म अपलोड करा. काही काळजी करू नका. 2.5 करोड महिलांना या योजनेचा लाभ मिळणार आहे आणि 2.5 करोड महिलांना या योजनेच्या महिला पात्र सुद्धा होणार आहेत. त्यामुळे तुम्ही काही काळजी करू नका. जेवढे फॉर्म तुम्हाला जसं जसं फॉर्म भरायला वेबसाईट ओपन होईल तसं तसं तुम्ही फॉर्म भरा आणि टेक्स्ट मेसेजवर तुमचं लक्ष असू द्या. तर हे वेबसाईटसाठी झालं. वेबसाईट थोडा वेबसाईटला प्रॉब्लेम होत असेल, साहजिक आहे, सर्व्हर डाऊन असू शकतं, काही प्रॉब्लेम असू शकतो, टेक्निकल आहे, त्याला आपण काहीच करू शकत नाही, बरोबर. पण तुम्ही नक्कीच प्रयत्न करत राहा, तुमचे फॉर्म सुद्धा अपलोड होतील, काही काळजी करू नका. हे नवीन फॉर्म भरण्यासाठी सांगितलंय मी. तुम्ही आता फक्त नवीन फॉर्म वेबसाईटवरच भरायचे आहेत. हा पहिला मुद्दा झाला. नारीशक्ती दूत ॲप चालत नाही तर तो मी आधीच सांगितला की तो सध्या चालत नाहीये, पण आपण या माध्यमातून आपल्या सरकारला विनंती करत आहोत की सरकारने हा ॲप लवकरात लवकर चालू करून ज्या महिलांनी फॉर्म अपलोड केलेले आहेत त्यांना त्यांचा फॉर्म जो काही डिसअप्रूव्ह झाला असेल किंवा जे काही त्यांना स्टेटस त्यांच्या फॉर्मचं दिसत असेल तर त्यांना तिथं एडिटचं ऑप्शन देण्यात यावं लवकरात लवकर. ज्या महिला पॅनिक होत आहेत, टेन्शनमध्ये आहेत, त्यांनी टेन्शन घ्यायचं कारण नाही. तुमचा फॉर्म तुम्ही सबमिट केल्यानंतर तुम्हाला काही ना काही मेसेज येणार आहे. आणि काही महिलांचा मला असा फोन आला की आमचा फॉर्म अप्रूव्ह झालाय पण आम्हाला अजून मेसेजच नाही आला. तर जे काही तांत्रिक कारण असेल ते शोधून तुम्हाला ते कळवलं जाईल, तसं तुम्हाला ते ऑप्शन दिलं जाईल, तसा तुम्हाला टेक्स्ट मेसेज येईल. तुम्ही काळजी करू नका, फक्त एकदा फॉर्म भरल्यावर दुसरा फॉर्म तुम्ही भरू नका, एवढी काळजी घ्या. तिसरं असं आहे की तुम्ही ऑफलाईन फॉर्म भरले असतील तर तुम्ही, मला हा प्रश्न खूप वारंवार येतोय की स्थानिक लेवलला ऑफलाईन फॉर्म भरून घेतले गेलेले आहेत पण त्या महिलांचे फॉर्म ऑनलाईन भरलेले नाहीयेत. तर त्या महिलांना माझी विनंती आहे, तुम्ही ज्या ठिकाणी ऑफलाईन फॉर्म भरलाय तिथं जाऊन एकदा चौकशी करा की त्यांनी तुमचा फॉर्म ऑनलाईन भरलाय का नाही भरलाय. जर त्यांनी ऑनलाईन फॉर्म भरला नसेल तर त्यांना सांगा की आम्ही आमचा फॉर्म ऑनलाईन भरू का, का तुम्ही भरता ऑनलाईन? ते भरत असतील तर ऑनलाईन त्यांच्याकडनं भरा, ते भरत नसतील तुम्ही स्वतः जाऊन वेबसाईटवर तुमचा फॉर्म ऑनलाईन भरा. हे मी का सांगते, मला खूप प्रश्न येतात महिलांचे की आमचे ऑफलाईन फॉर्म भरून घेतले पण अजून ऑनलाईन नाही भरले, ते म्हणतायत की आता वेबसाईट बंद आहे, ॲप बंद आहे, आता नाही होऊ शकत, नंतर करू, असे त्यांना उत्तरं दिले जात आहेत. काही म्हणतायत की आम्ही महानगरपालिकेला ते फॉर्म दिलेले आहेत तुमचे, मग महानगरपालिका भरेल तुमचे फॉर्म, असे उत्तरं महिलांना प्रॅक्टिकली दिले गेलेले आहेत. त्यामुळे मी विनंती करते त्या महिलांना की तुम्ही जाऊन एकदा विचारा, ते म्हणत असतील नाही भरत तर तुम्ही स्वतः तुमचे फॉर्म वेबसाईटवर जाऊन डायरेक्ट तुम्ही स्वतःचे फॉर्म स्वतः ऑनलाईन भरून घ्या, कारण ही प्रोसेस सर्व ऑनलाईन आहे. तुम्ही कितीही वेळा ऑफलाईन फॉर्म भरून दिला तरी जोपर्यंत तो फॉर्म तुमचा ऑनलाईन होणार नाही तोपर्यंत तुम्हाला कुठलाही मेसेज येणार नाही, काहीच होणार नाही. महिलांनो, तुम्ही थोडे जागे व्हा, तुमचं स्वतःचं काम स्वतः करा, दुसऱ्यावर अवलंबून राहू नका. हे खूप महत्त्वाचं आहे. घरामध्ये तुमचे मुलं असतील, कोणी असेल त्यांच्याकडनं भरून घ्या, शेजाऱ्यांकडनं भरून घ्या, किंवा मग असं करा सायबर कॅफेत जावा, तिथून भरून घ्या. कुठेही तुम्हाला जिथून जिथून जमेल ऑनलाईन फॉर्म भरायला त्यांच्याकडनं तुम्ही भरून घ्या. फक्त एकदाच हा ऑनलाईन फॉर्म भरायचा आहे, परत तुम्हाला काही करायची गरज नाही. हे सर्व माहिती मी ऑलरेडी सांगितले, पण परत एकदा सांगते, मला खूप प्रश्न आणि खूप फोन आणि खूप मेसेज आहे त्याच्यावर की असा प्रॉब्लेम आहे ताई, काय करायचं, तर मी हे उत्तर तुम्हाला दिले. त्याचबरोबर मला जो प्रश्न आलेला आहे दुसरा असा आलेला आहे की खेडेगावातल्या महिलांनी काय करायचं, आम्हाला वेबसाईटवर जमत नाही फॉर्म भरायला, तर आम्ही कसं भरायचं? बघा सर्वांनाच माझी विनंती आहे, आता खेडेगावातले असो किंवा शहरातले असो, सगळ्यांना एकच प्रोसेस आहे. हा फॉर्म तुम्हाला फक्त ऑनलाईन आणि ऑनलाईनच भरायचा आहे. त्यामुळे तिथेही तुम्हाला एक मी उत्तर असं देऊ इच्छिते की तुमच्या मुलांकडनं भरून घ्या. जो व्यक्ती शिकलेला आहे, ज्याला वेबसाईटची समज आहे, त्याच्याकडनं तुम्ही फॉर्म भरून घ्या. घरातले आपल्या व्यक्ती शिकलेले असतात, आपले मुलं, आपला भाऊ, जे कोणी आपले शिकलेले आहे त्यांच्याकडनं भरून घ्या ह्या योजनेचा फॉर्म. नसेल तुम्हाला जमत तर ई सेवा केंद्रात जाऊन भरून घ्या, किंवा आपल्या ज्या अंगणवाडी सेविका आहेत त्यांची मदत घ्या, त्यांच्याकडनं तुम्ही फॉर्म भरून घ्या. म्हणजे कोणाकडनंही भरून घ्या, पण हा फॉर्म तुम्ही पात्र असाल तर, तुम्हाला वाटतंय ना तुम्ही पात्र आहात तर तुम्ही फॉर्म कुणाकडनंही भरून घ्या, पण भरून घ्या. फक्त जेव्हा तुम्ही फॉर्म भराल तेव्हा डॉक्युमेंट्स व्यवस्थित सबमिट करा. तुमचा आधार लिंक आहे का बँकेशी ते बघा, आधारचा number, mobile number, bank account number, ही सर्व माहिती अगदी व्यवस्थित भरा. मी वारंवार हे सगळ्यांना सांगते, परत परत मला तेच प्रश्न येत आहेत. तर महिलांना विनंती आहे, माझे आपल्या चॅनलवर जाऊन थोडं विजिट करा, तुम्हाला सगळे व्हिडिओ पहिल्यापासून तिथे दिसतील, वारंवार अपडेट दिलेली आहे. कालपर्यंतचे सर्व व्हिडिओ आपले अपलोड आहेत. हा आज नवीन हे बरेच प्रश्न आज नवीन आले की खेडेगावातल्या महिलांनी काय करायचं, कसं करायचं, तर त्यांनाही तेच ऑप्शन आहे. स्थानिक लेवलला थोडी मदत घ्या आणि त्यांच्याकडनं आपले फॉर्म भरून घ्या. एक मात्र मी अजूनही इथं सांगू इच्छिते की हे फॉर्म सर्व आणि सर्व ऑनलाईनच आहेत. हे फॉर्म तुम्हाला कुठेही ऑफलाईन भरून काही फायदा नाही. ऑफलाईन जरी भरलात तरी तुम्हाला तो फॉर्म ऑनलाईन भरायचा आहे महिलांनो, माझ्या मैत्रिणींनो. त्यामुळे जावा, ऑनलाईन फॉर्म भरा, तुम्ही पटापट ऑनलाईन फॉर्म भरून घ्या आणि काळजी करू नका. खूप महिला सध्या घाबरलेल्या आहेत की आता आम्हाला योजनेचा लाभ मिळणार नाही, आम्ही फॉर्मच नाही भरला आतापर्यंत, आता कधी भरायचं, वेबसाईट बंद आहे, आम्ही काय करायचं. घाबरू नका, काही घाबरू नका. तुम्हाला अजून पुढं अजून आता कसं आहे, 31 तारखेपर्यंत जरी तुम्ही फॉर्म भरलात ना तरी सुद्धा तुम्हाला 2 महिन्याचे पैसे तुमच्या अकाउंटला मिळणार आहे जेव्हा तुमचा फॉर्म अप्रूव्ह होणार आहे. काळजी करू नका. जुलै आणि ऑगस्टचे पैसे तुम्हाला आत्ता जरी तुम्ही फॉर्म भरला 31 ऑगस्ट पर्यंत तरी सुद्धा तुम्हाला या योजनेचा लाभ मिळणार आहे. त्यामुळे अजिबात काळजी करू नका, कुठल्याही निगेटिव्ह प्रचाराला अजिबात बळी पडू नका. खूप लोकांनी याचा निगेटिव्ह प्रचार केला, पण जेव्हापासून योजना सुरू झाली आपण याचा पॉझिटिव्ह प्रचार करत आहोत की फॉर्म भरा, फॉर्म भरा, फॉर्म भरा. आणि आता महिला जाग्या झाल्या, जेव्हा आपला कालचा व्हिडिओ गेला की आता पैसे आले अकाउंटला, तेव्हा आता महिलांचे अजून मला कॉल खूप वाढलेले आहेत, कंटिन्यू महिला कॉल आणि मेसेज करतायत. तर जेवढी मदत मला होतीये स्थानिक लेवलला, मी नक्कीच महाराष्ट्रामध्ये सर्व महिलांना आपण मदत करत आहोत आपल्या चॅनलच्या माध्यमातून, आपल्या फेसबुकच्या अकाउंटच्या माध्यमातून. तर जास्तीत जास्त आपल्या व्हिडिओला जरूर शेअर करा, आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा, जेणेकरून ही माहिती तळागाळातल्या महिलांपर्यंत पोहोचेल. आणि मगाशीच मी सरकारला विनंती केलेली आहे की ज्या महिलांनी नारी शक्ती दूत ॲपवर फॉर्म भरलेला आहे त्यांना प्लीज लवकरात लवकर जो नारी शक्ती दूत ॲप आहे तो ओपन करून घ्यावा आणि तिथं त्यांना एडिटचं ऑप्शन द्यावं. तर सरकार लवकरच त्याच्यावर पण काम करत. जास्तीत जास्त आपल्या व्हिडिओला शेअर करा, जेणेकरून सर्वांपर्यंत ही माहिती मिळेल. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.